बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद वनक्षेत्रातील सुनगाव या गावाजवळील बालगोविंद महाराज मंदिरात दहा एप्रिल रामनवमी निमित्ताने भक्तांची गर्दी होती. अशातच जंगलातून पाण्याच्या शोधात एक अस्वल मंदिर परिसरातील हौदाजवळ आला. जवळपास एक तास हे अस्वल पाण्याच्या शोधात या परिसरात होते. त्यामुळे मात्र मंदिरात आलेल्या भक्तांमध्ये भीतीचे वातावरण बघायला मिळाले. जळगाव जामोद वनपरिक्षेत्रातील वन्य प्राण्यांसाठी तयार करण्यात आलेले पाणवठे कोरडे पडल्याने आता हिंस्र वन्यजीव पाण्याच्या शोधात गावाकडे येताना दिसत आहे. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.